प्रेमाच्या चौकात किती बी फिरा, शोधून नाही सापडणार प्रतिभासारखा हिरा.
हो, टाळ्या, टाळ्या.
अंगणात तुळस, तुळशी समोर लावते दिवा, प्रकाशरावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा.
बोरदेवाच्या मैदानात खेळत होतो क्रिकेट.
वा.
बोरदेवाच्या मैदानात खेळत होतो क्रिकेट. प्रीतीला पाहताच पडली माझी विकेट.
चांदीच्या निरंजनात लावली फुलवाण, भरत भरतरांचे नाव घेते, नाचायला करा सुरुवात.
शाबास.
हॅलो. कीर्तन भावकीत काल रंगला मंगला गौरीचा खेळ. कीर्तन भावकीत काल रंगला मंगला गौरीचा खेळ. उत्तेजनाचं नाव घेतो गौरी गणपतीच्या सणात.
नऊवारी साडीवर शोभून दिसते ठुशी, उल्हासरावांचे नाव घेते गौरीच्या पूजेच्या दिवशी.
या, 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 या.
घ्यायलाच पाहिजे काय नाव?
हो, मग विषय आहे काय?
सोन्याच्या कपावर चांदीची बशी, सोन्याच्या कपावर चांदीची बशी, मनाली समोर फिक्या पडतील रंभा आणि उर्वशी.
उद्या आहे ना?
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, महेशरावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा?
काही शब्द येतात ओठातून, काही शब्द येतात गळ्यातून, काही शब्द येतात ओठातून, काही शब्द येतात गळ्यातून. विधीचे नाव घेतो थेट माझ्या हृदयातून.
सासू सासऱ्यांची सून, वहिनी मी दीर नंदेची. सासू सासऱ्यांची सून, वहिनी मी दीर नंदेची. जाऊबाई अशा की आठवण येते बहिणीची. जाऊबाई अशा की आठवण येते बहिणीची. सोन्यासारख्या सासरी सुखी मी रमते. सोन्यासारख्या सासरी सुखी मी रमते. विष्णुरावांचे नाव घेते.
अगं बाई, मी लाजते.
गौरीच्या मंदिरात रोज जातो, गौराईच्या मंदिरात, रुपाचं नाव घेतो गौराईच्या घरात.
बोला, हाय काय?
चंद्राला बोलतात.
होय, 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 बरोबर आहे. म्हणूनच म्हणतात.
हॅलो. एक होती चिऊ आणि एक होता काऊ. प्रतीकचं नाव घेतो, डोकं नका खाऊ.
ताजमहाल बांधण्यासाठी कारागीर होते कुशल. ताजमहाल बांधण्यासाठी कारागीर होते कुशल.
होय.
गीतेशरावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. गौरी माते वंदन तुला करते, गौरी माते वंदन तुला करते, मनोहररावांचं नाव घेते.
चांदीच्या
हो, तुम्ही
या.
सचिन रावांचं नाव घेते, पुढे नाही येत.
अंगणातल्या तुळशीला पवित्राचे मान, विनोद मला मिळाले सौभाग्याचे मान.